व्हॉट्सअप गाईज, तर आज अ, आमचं ठरलेलं आहे, गप ना जरा गप ना. तर आमचं आज ठरलेलं आहे की एक नवीन मोठी शॉपिंग करायची, म्हणजे माझंच, आमचं नाही, की go pro घ्यायचा. कारण माझा फोन आहे iPhone thirteen pro max one T B आणि तो कॉस्टली असल्यामुळे मला प्रत्येक वेळेला त्याला असं हातात घेऊन सगळीकडे नाचवायला जमत नाही, मला भीती वाटते खूप पर्सनली. सो म्हणून मी go pro घ्यायचा विचार करतोय. go pro टेन घेणार नाही आहे मी, go pro नाईन घेणार आहे, हे मी नंतर बोलतो. मी आता तेजसला कॉल केला होता. तेजस म्हणजे तेजस कारेकर, माझा मित्र, जो आता इनॉर्बिट मॉलमध्ये मालाडच्या फायर अँड सेफ्टी ऑफिसर आहे आणि अ, त्याच्या ओळखीमध्ये खूप छान छान आणि जेन्युअन प्रोडक्ट आपल्याला मिळेल. सो ते तुझं काय मध्ये मध्ये फोकस कशाला घेतलास माझा?
अरे vlog करतोयस ना माझ्यासोबत.
विजय सेल्समध्ये चेक केलं आपण, पण विजय सेल्समध्ये go pro अवेलेबल नाही आहे. Let see, आता आपण रिलायन्स डिजिटलमध्ये जाऊयात, तिथे I think so available असेल. आता आम्ही चाललोय रिलायन्स डिजिटलला, तिथे बघूयात आपल्याला go pro मिळतोय का. जर मिळाला तर ठीक, नाहीतर मग आम्ही जाणार प्रसाद दादाला भेटायला ठाण्याला. हं?
<laughs>
मागे बघ तुझ्या कोण, मागे बघ. हम्म. आम्ही गेलो होतो रिलायन्स डिजिटलला, पण अ, तिथे आम्हाला नाही मिळालं go pro. ते म्हणतात की तुम्हाला टेनच घ्यावं लागेल, पण बिलीव्ह मी, नाईनवरून टेनवरती अपग्रेड होणं is useless. Nine is the best. आणि आता ॲज युजल आम्ही आलेलो आहोत मॅक्सला. त्या दिवशी जे शूज घ्यायचे राहिले होते ते घ्यायला.
असं का वाटतंय छोटे होतात?
हम्म?
असं का वाटतं लहान होतात?
मग वेगळा नंबर घे. काय हा पसारा काढून ठेवलायस मानसी?
बघ ना.
किती साईज पाहिजे तुला?
थर्टी सेवन.
हाक मारायला लागेल. ठरतंय का तुझं?
हो, कन्फ्यूज आहे.
मला वाटतं सगळे घेऊन टाक, हे जेवढे दिसतात तेवढे सगळे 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 घेऊन टाक.
हो, मला वाटलं तसं की तू घेणार आहेस तर हे घेऊच यार.
मी नाही घेणार आहे काहीच. मानसी, अगं मी जिथे बसलोय तिथे बसून का नाही बांधत आहेस तू?
तू का बसलायस तिथे?
मी नाही उठणार आहे, अशीच बांध.
कसं वाटतंय?
मस्त, कमाल, खूप छान. झारामधून घ्यायला हवं होतं ॲक्च्युली, अजून छान ऑफर्स मिळाले असते.
झालं?
सो आता शूज घेऊन झालेले आहेत. आता ती सायकलिंग करते, तू फोकसमध्येच नाही आहेस. ती सायकलिंग करते, सो तिला आता डिकॅथलॉनमध्ये जायचं आहे. डिकॅथलॉनमधून नाईटीज वगैरे जे काही आहे तिचं ते मटेरियल ते सगळं ती घेईल आणि तिकडनं मग आम्ही
खायला जाऊया?
मी आता आलो आहे झारामध्ये आणि let's see, मला आता शूज घ्यायचे आहेत किंवा एक जॅकेट घ्यायचं आहे छान. सो आता चेक करतोय मी. पडलं का काही?
<laughs> छोट्या मुलांचे.
<laughs> काय झालं?
आवडले.
आवडली? घेऊन टाक. मन मारायचं नाही, मन मारायचं नाही अजिबात, घेऊन टाकायचं लगेच. मानसी गेली आहे चेंजिंगला आणि मी आता मला परफ्यूम बघायला चाललेलो आहे. मला हवा तो परफ्यूम अवेलेबल नव्हता, सो मानसीने जीन्स घेतली झारामधून आणि आता मी चाललोय डिकॅथलॉनमध्ये. go pro तर नाही घेतला, पण आता खास आमची मोमो खायची इच्छा झाली आहे. तर रोहित इथे मोमोज खूप छान बनवतो, हा रोहित, तर त्याचा खास मोमोज आम्ही खायला आलेलो आहे तिथे. आणि मानसी पण आहे इथे, मानसी आता मोमोज घेऊन येते. हां ओके, एक काम करतो,
हे मोमोज आणि मी
चला आता सबस्क्राईब करा असं जरा सांग पब्लिकला.
अ, आपलं चॅनल सब
आपलं नाही माझं.
याचा चॅनल सबस्क्राईब करा.